जलजीवन योजनेवरून तारदाळ गावसभेत गदारोळ, ग्रामसभेत ग्रामसेवकांचा निषेध ठराव मंजूर. तारदाळ ग्रामपंचायत येथे मंगळवारी सत्तावीस ऑगस्ट रोजी गावसभेचं आयोजन करण्यात आले होते. या सभेचे अध्यक्षस्थानी सरपंच पल्लवी पवार या होत्या. यावेळी विषय वाचन भाऊसो चौगुले यांनी केलं. या गावसभेमध्ये जलजीवन मिशन अंतर्गत योजनेचे झालेल्या अर्धवट कामाबाबत संबंधित जीवन प्राधिकरणाचे अधिकारी यांना ग्रामस्थांनी धारेवर धरलं.
यावेळी संबंधित अधिकारी यांना सदर योजनेच्या अर्धवट कामाबाबतचे समर्पक उत्तरे देता न आल्याने ग्रामसभेत एकच गदारोळ उडाला. तसेच ग्रामपंचायतीचे असणारे सर्व गाळे भाडेवाढ करून लिलाव तत्वावर देण्याचा एकमताने ठराव मंजूर करण्यात आला. ग्रामसेवकांनी पत्रकारांना उद्धट उत्तरे देत दमदाटी करण्याचा प्रयत्न केल्याने संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी ग्रामसेवकाचा जाहीर निषेध करून तसा ठराव संमत केला. मयत निधी एक हजारऐवजी दोन हजार करण्याचा ठराव करण्यात आला. दत्त मंदिर परिसरात असणाऱ्या मोकळ्या जागेस कंपाऊंड करून ती जागा ग्रामपंचायतीने ताब्यात घेणे, तारदाळमधील घरफाळ्याची पाच कोटी इतकी रक्कम थकीत असल्याने संबंधित औद्योगिक कारखानदारांना नोटीस काढून वसुली करणे, मराठी शाळेजवळील गावठाण जागेत मराठा सांस्कृतिक भवन उभारणीसाठी पाठपुरावा करणे, नवीन प्लॉटिंग करणाऱ्यांनी रस्ते, गटर्स व लाईटची व्यवस्था करून ओपन स्पेस दोन हजार सतरा पासूनचे ग्रामपंचायतीच्या ताब्यात देणे यासारखे अनेक ठराव एकमताने मंजूर करण्यात आले. यावेळी यशवंत वाणी, संजय साळुंके, सूर्यकांत जाधव, सुनील शिंदे, किसन शिंदे, गजानन पाटील यांच्यासह अनेक ग्रामस्थांनी प्रश्नांचा भडीमार करत ग्रामसेवकाला धारेवर धरलं. सदरची गावसभा ही वादळी ठरली.
पैसे वर्ग केला हे?
हा,
मला सांगा, कोणत्या बेसवर तुम्ही पैसे वर्ग केला?
ऐका, ग्रामनिधीचे दोन खाते आहेत.
अ, दोन मिनिटं, आम्ही तर एक मिनिट.
ऐका, मी सांगतोय का, ग्रामनिधीची केडीसी बँकेला एक खातं आहे आणि आयडीबीआय बँकेला खातं आहे. आयडीबीआय आम्हाला कॅशबुक लिहिण्यासाठी हे होतंय म्हणून एकच खातं ठरवायचं.
नाही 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 दोन खाते ठेवायचा काय विषय आहे?
एक ऐका साहेब, ऐका, माझ्या यायच्या अगोदर दोन खाते होती, मी ते बंद, एक खातं बंद करून एकाच खात्यावर व्यवहार चालू करण्यासाठी ते तिकडलं सगळं पैसे मी केडीसी ला वर्ग करून घेतलेलं आहे आणि ते खातं मी बंद करायला दिलेलं आहे.
आता ग्रामपंचायतीचे खाते किती आहे? आता ग्रामपंचायती आणि आय
हा, आता केडीसीचे एकच आहे. अहो साहेब,
नाही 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 मग I D
आयडीबीआय
एक मिनिट मला सांगा.
ते नाही, मग हे का दाखवला सांगा तुम्ही साहेब?
ऐका ऐका ऐका, कॅश
बंद, तुम्ही हे काय दाखवलं?
हे का दाखवला तुम्ही?
हे खातं चालू आहे का बंद आहे?
हे हे का दाखवला?
हे तुमचे पैसे जमा झालेले दाखवलं
मग हे खातं आहे का तुमचं चालू?
जमा झालेला माहिती आहे की आम्हाला. त्याच्यानंतर पुढचं काय?
खातं चालू आहे का ते? खातं बंद केलंय सा.
त्याच्या पुढे काय?
आहे आहे का
अहो, कुठलं दाखवलाय सा?
साहेब, तुम्ही बोलताना चुकीचं बोलला मगाशी.
केडीसीला आहेत की हो, केडीसीला आहेत.
दाखवा कुठं. अहो, मग तुम्ही हे काय दाखवलाय सा? कुठल्या बँकेचं दाखवलाय सा हे तुम्ही?
आता केडीसीचं स्टेटमेंट द्या.
हा, स्टेट बँकेचं आहे हे कुठलं आहे?
केडीसीचं स्टेटमेंट कुठे आहे?
कुणाला? होय होय,
ते वर्ग केला ते तुमच्या मासिक मिटिंगला ठरवून केलाय.
एकच, होय होय, एकच खातं ठेवणार.
एक मिनिट बाबा. हो सरपंच मॅडम, तुम्हाला विचारून पैसे वर्ग केले त्याने, तुम्हाला विचारून केला म्हणत्या. तुम्हाला मान्य आहे?
ठराव आहे मासिक मिटिंगला.
तुम्हाला मान्य आहे काय?
नाही नाही, मासिक मिटिंगला ठराव दाखवा, ठराव दाखवा मासिक मिटिंगचा.
तुम्ही केडीसी स्टेटमेंट दाखवा आम्हाला.
नाही नाही नाही, पैसे वर्ग केला ना, मासिक मिटिंगचा ठराव दाखवा म्हणा.
नितीन,
आता लगेच.
आणि वर्ग झाल्यापासून ती प्रॉपर अमाऊंट कुठे वापरते
तुम्ही हे बिल दाखवलंच का?
मागे
तुम्हाला देतो मी.
नाही सरपंच मान्य आहे की
या, मागे या.
अहो
चुकीचं नाही हो.
नाही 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 ते पहिला ठराव द्या म्हणा मासिक मिटिंगचा.
घ्या, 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 तुम्हाला
नाही नाही नाही, मासिक मिटिंग तुम्ही पैसे वर केला, मासिक मिटिंगला ठराव घेतला सर तो
होय होय होय
तुम्हाला आयडीबीआय पैसे खर्च केले काय?
हा तो ठराव दाखवा, दाखवा, ठराव दाखवा गावसभेला.
ठराव आहे.
नाही नाही गावसभेला दाखवा, मला नको, गावसभेला दाखवा.
देतो मी देतो.
दाखवू द्या आता.
ऐका अशा शासनाच्या
नाही नाही पहिला पुढला विषय घ्यायचा नाही हो पहिला.
केडीसीचं
फिरवा फिरवी फिरवा तुम्हीच अडकणार आहे.
साहेब बघा, मी या फिरवायला नाही.
मला सांगा, मग आयडीबीआयचं खातं काढलं का?
आयडी एक खातं घेण्यासाठी
मग तुम्ही ते स्टेटमेंट दाखवलं कशाला?
कशाला दाखवायचं ते? पैसे नाही त्यांनी दाखवायला ते आम्हाला
तुम्ही केडीसी दाखवा की.
ठेवायचं हो.
उल्लू समजायला ते.
साहेब आम्हाला कॅशबुक लिहिताना अडचण येते म्हणून
एक मला सांग, तुम्हाला शासनाने साहेब मी सांगतोय का, मी पण सरपंच केलं दहा वर्ष, मला पण माहित आहे.
आहे की मला माहिती आहे की.
तुम्हाला प्रत्येक वेळेस शासनाचा काय तर नवीन निर्णय येतोय.
होय.
आयडीबीआयला काढा, एचडीएफसी ला काढा, ऍक्सिसला काढा. तुम्ही एक खातं असं पाहिजे, तुम्ही सांगू नका मला. खाती ग्रामपंचायतीला असू शकतात.
अहो अशा त्या योजनेप्रमाणे खात आहेत.
तुम्ही आता निर्णय शासनाचा झाला तर तुम्ही पंधरा दिवसाची लगेच दुसऱ्या खात्यात बँकेत ट्रान्सफर करायला लागत्या. बँकेत तुम्हाला जो शासन निर्णय तुम्हाला मान्य करायला लागतोय.
अहो झालं की बरोबर आहे.
तुमचं आयडीबीआयचं खातं तुम्ही बंद केलं का अगोदर?
आयडीबीआयचं कुठलं अगोदर होतं चालू म्हणून मी बंद करून घेतलं.
का बंद केलं नाही तुम्ही खातं? चालू होतं तर तुम्ही ट्रान्सफरच द्यायचं नाही हो.
अहो मग कसं करणार मग?
तुम्हाला
अहो बघा कॅशबुक लिहिताना दोन दोन वेळा एंट्री करावं लागत्या.
अहो तुम्हाला सहा महिन्याला केंद्रा हिच्याकडे शासनाकडे निर्णय
एक एक दोन मिनिटं, एक दोन हो हो
अहो हे ग्रामनिधीचं ग्रामनिधीचं खातं आहे हो.
येतो बँक बदला म्हणून, तुम्ही बदलता जा.
बरं तुम्ही मध्ये आयडी बाय दाखवलात का स्टेटमेंट?
अहो कुठलं पण असू दे हो,
हम्म
तुम्ही
कुठलं पण असू दे,
त्या खात्याला शिल्लक आहे.
दाखवायला कुठलं
अहो साहेब जमा झालेलं दाखवलं मी तुम्हाला.
अहो शिल्लक विचारले हो, जमा झालं आम्हाला
शिल्लक विचारले तुम्हाला, शिल्लक
जमा झालेलं
शिल्लक पाहिजे तो.
आहेत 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 प्रामाणिक सांगायला आहेत तुम्हाला.
नाही नाही ठराव दाखव म्हणा.
ऐका, तुम्हाला ते सर झालं तर
प्रोसिडिंग
ए गजानन
मागील सभेचा ठराव दाखव म्हणायचं. प्रोसिडिंग सभेचा, मासिक सभेचा ठराव.
बघा आता संपतंय.
काय सांगतो तुला, त्याने वर केलंय नाही नाही मला ऐक नाही, सरपंच सांगून वर केलंय. गाव मासिक सभेचा ठराव असला तर दाखवते का?
ठराव दाखवा की हो, ठराव दाखवा की. ठराव आहे.
अहो
ए भाऊसाहेब
ए बरं एक दोन मिनिट सांगतो,
हे रामके पहिला ठराव एक दे ना.
ऐकता काय?
बी एस एन एल कंपनीने दहा लाख एकोणनव्वद हजार रुपये इतका खुदाईच्या मोबदल्यात ग्रामपंचायतीला वर्ग केलं होतं. ही रक्कम ग्रामपंचायतीने संबंधित रस्ता दुरुस्तीसाठी अजूनपर्यंत खर्च केली नसल्यामुळे ग्रामसेवक कुमार वंजिरे याला याबाबत पत्रकारांनी विचारणा केली असता ग्रामसेवकाने पत्रकारांना उद्धट उत्तरे देत दमदाटी करण्याचा प्रयत्न केल्याने संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी ग्रामसेवकाचा जाहीर निषेध करून तसा ठराव ग्रामसभेत संमत केला. महानकार्य न्यूजसाठी Basgonda kademani, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.